चेहरा मराठी दिला पण गुजराती व्होट बँक भक्कम केली. भाजपने रितू तावडे यांची महापौरपदी निवड करून एका दगडात दोन पक्षी मारले. मुंबई महानगरपालिकेची सत्ता पहिल्यांदाच हस्तगत करण्यात यश मिळवलेल्या भाजपने शनिवारी महापौरपदाचा आपला उमेदवार जाहीर केला. मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 132मधून विजयी झालेल्या भाजप नगरसेविका रितू तावडे यांना भाजपने महापौर पदासाठी निवडलं आहे. मुंबई महानगरपालिकेत भाजप, BJP आणि शिवसेना युतीने 114 हा बहुमताचा आकडा गाठल्याने रितू तावडे यांनी महापौर पदावरील निवड ही केवळ औपचारिकता मानलेली जात आहे. मुंबईचे महापौरपद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव झाल्यानंतर मुंबईचे महापौर कोण होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या. या शर्यतीत तेजस्वी घोसाळकर, शीतल गंभीर आणि रितू तावडे यांचा समावेश होता. मात्र अखेरच्या क्षणी रितू तावडे यांनी या शर्यतीमध्ये बाजी मारली. रितू तावडे यांची भाजपने महापौरपदासाठी केलेली निवड अनेक अर्थांनी महत्त्वाची मानली जाते आहे. रितू तावडे या सर्वप्रथम 2017मध्ये घाटकोपरच्या प्रभाग क्रमांक 121मधून निवडून आल्या. यंदाच्या निवडणुकीत त्यांनी वॉर्ड क्रमांक 132मधून विजय मिळवला. त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचे अध्यक्षपद भूषवलेलं आहे. याशिवाय त्या भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष आणि ईशान्य मुंबई महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष राहिल्या आहेत. 18 एप्रिल 1973 रोजी जन्मलेल्या रितू तावडे यांचे शिक्षण SYBCॉमपर्यंत झाले आहे. त्यांचे पती राजेश तावडे हे उद्योजक आहेत. रितू तावडे यंदा घाटकोपरच्या ज्या वॉर्ड क्रमांक 132मधून निवडून आल्या आहेत. घाटकोपरचा वॉर्ड क्रमांक 132चा परिसर हा गुजराती बहुल म्हणून ओळखला जातो. या वॉर्डमध्ये विद्याविहार पूर्वेचा काही भाग, गारोडिया नगर, सोमय्या कॉलेज आणि राजावाडी रुग्णालयाचा भाग येतो. या भागात मोठ्या प्रमाणावर गुजराती आणि जैन वस्ती आहे. त्यामुळे हा वॉर्ड भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. रितू तावडे या मराठा समाजातील आहेत. मात्र भाजपने त्यांना आपल्या गुजराती बहुल बालेकिल्ल्यातून निवडून आणत आता थेट महापौर पदावर बसण्याची संधी दिली आहे. भाजपने रितू तावडे यांच्या रूपाने महापौर पदासाठी मराठी चेहरा दिला असला तरी अप्रत्यक्षपणे गुजराती वोट बँकेला आश्वस्त केल्याची चर्चा आहे. गुजराती जैन वोट बँकेने निवडून दिलेल्या मराठी उमेदवाराला महापौरपदी बसवून भाजपने एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.